इंडिया आणि बांगलादेशची कालची मॅच, सगळ्यात महत्त्वाचे योगदान राहिलं ते हार्दिक पांड्या. त्यानं 27 बॉलमध्ये 50 रन केले. त्याचबरोबर एक महत्त्वाची विकेट घेतली लिंटन दासची. त्याचबरोबर कुलदीप यादव. कुलदीप यादवनं देखील 4 ओव्हरमध्ये 19 रन देत तीन महत्त्वाच्या विकेट घेतल्या. आणि जसप्रीत बुमराह तर तो ऑल टाईम, म्हणजे कुठलीही कंडिशन असो, कुठलीही परिस्थिती असो, तो इंडियासाठी महत्त्वाचं काम करणार तो करणार. म्हणजे त्याला विकेट जरी नाही मिळाला तर तो त्याच्या स्पेलमध्ये समोरच्या टीमला कमीत कमी रन देऊन त्यांच्यावर प्रेशर बिल्ड करतो आणि येणारे जे दुसरे बॉलर आहेत त्यांना विकेट मिळण्यास त्यांना मदत होते. त्याचबरोबर रिषभ पंत. रिषभ पंत जसा T20मध्ये आला आहे, रिषभ पंत 3 नंबरच्या पोझिशनसाठी इंडियन टीमसाठी एक एक्स फॅक्टर ठरला आहे. त्यासाठी की रिषभ पंतचं त्याचं असलेलं बिंदास खेळ, त्या स्वतःवर तो प्रेशर तो घेत नाही आणि त्याचबरोबर त्या प्रेशरनं आपला गेम देखील अफेक्ट होऊन देत. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे रिषभ पंतने देखील महत्वाचं योगदान दिलंय. त्यांना देखील आपले 37 रन करत त्यांना महत्वाचं कॉन्ट्रीब्युशन दिलंय. त्याचबरोबर शिवम दुबेनं 24 बॉलमध्ये 34 रन केले. विराट कोहलीनं देखील महत्वाची एक इनिंग खेळली 37 रनांची. त्याचबरोबर रोहित शर्मानं देखील एक चांगला स्टार्ट दिला. बट सगळ्यात महत्वाचं, रोहित शर्मानं जे बॉलर्सचं जे रोटेशन आहे आणि कुठल्या वेळी कुठल्या बॉलरला आणलं पाहिजे, म्हणजे एकाला जर मार बसत असेल त्यावेळी कुठला बॉलर महत्वाचा रोल प्ले करू शकतो किंवा कुठला bowler as a wicket taking option ठरू शकतो, हे रोहित शर्माला जास्त चांगलं माहिती आहे. आणि त्याचं टीम इंडियातल्या म्हणजे टीममधल्या सगळ्याच प्लेयरशी त्याचं असलेलं बॉन्डिंग हे देखील रोहित शर्मासाठी ठरणारा एक प्लस पॉईंट आहे. त्याच्या टीममध्ये असलेल्या कुठल्याच प्लेयरशी त्याचे वैयक्तिक मतभेद नाहीये. त्याचबरोबर त्याचं बोलणं देखील प्रेमाचं असतं आणि तो मॅचमध्ये जरी म्हणजे ग्राउंडवर जरी कुणाला काही बोलला तर त्याचं ते इंटेन्शन नसतं, प्रत्येक प्लेअरला माहीत आहे. आणि प्रत्येक प्लेअरला त्यानं दिलेल्या कॉन्ट्रीब्युशनसाठी, त्यानं केलेल्या चांगल्या कामासाठी त्यांना प्रोत्साहित करणारा, त्यांना शाबासकी देणारा रोहित शर्मा हा एकमेव प्लेअर आहे. आणि इंडियन टीमसाठी धोनीनंतर जर महत्वाचा कॅप्टन जर कोणी राहिला आहे तर तो रोहित शर्मा आहे.